नमस्कार, आपण पाहत आहात Maval Parisar News. Maval तालुक्यातील आर्थिक केंद्र असलेले ठिकाण वडगाव शहर. या ठिकाणी विविध शासकीय कार्यालये आहेत. आपल्या कामकाजाकरिता येथे नागरिक मोठ्या संख्येने येत जात असतात, परंतु शहरांमध्ये मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडीचा त्रास होत असताना दिसत आहे. याचे कारण म्हणजेच पार्किंगचा अभाव. आपल्या कामकाजाकरिता नागरिक सोबत आपले वाहने घेऊन येतात, परंतु ती वाहने इतरत्र कोठे पार्क करून निघून जातात व तासनतास ती वाहने त्या ठिकाणी उभे असतात. यामुळे इतर येणाऱ्या पायी नागरिकांना या गोष्टीचा त्रास सहन करावा लागत आहे. तसेच रस्त्याच्या मध्यभागी उभ्या असलेल्या वाहनांमुळे इतर वाहनांना देखील त्रास सहन करावा लागत आहे. आपण जी दृश्य पाहता ती आहेत वडगाव शहरामधील चांदणी चौक परिसरातील. एकाच्या चुकीमुळे अनेक वाहनांची कोंडी होते हे आपल्याला दिसत आहे. तसेच वडगाव शहरांमध्ये जिल्हा सत्र न्यायालय तसेच तहसील कार्यालय, पंचायत समिती, रजिस्ट्रेशन ऑफिस अशी विविध कार्यालये आहेत. सततची होणारी वाहतूक कोंडी व पार्किंगची सुविधा याचा प्रश्न कधी मार्गी लागणार असा सवाल नागरिकांच्या मनामध्ये वारंवार येत आहे.